गुड मॉर्निंग सर्वांना, कसे सगळे? आता सकाळच्या 7:30 वाजून गेल्यात आणि मी जिमला चाललो आहे. बघा, सकाळी असा दिवस उजडलेला आहे आणि सकाळी पहाटच आहे उठून आईसुद्धा व्यायामाला गेली आहे आणि मी पण रोज जिमला जातो. आई पण रोज सकाळी उठून वॉकिंगला जाते, तिकडे जाऊन व्यायाम वगैरे करते. पण पूजा जी आहे महाराणी, ती अजून उठलेली नाही. बघा घरामधलं वातावरण, घरची लक्ष्मी. वाजलेत किती? 7:30. तुम्हाला टायमिंग पण दाखवतोय बघा, किती वाजले तर आहे का टायमिंग? आणि पूजा ऐ हाय गेला सूत सात तूत काय उठायचं लवकर. पूजा कधी उठायचे? 8 वाजता? आ उठ की. तुला रोज सकाळी उठवावं लागतं, उठ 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 म्हणून. रोज 8 वाजता उठती तू. पूजा इतक्या वेळ झोपतात का? हा उठ बरं, उठ की. काय उठतीन ठंबान, पोराचा डबा करायचा, शाळेत जायचंय, इथं मला आलं की नाश्त्याला लागतंय, परत उशीर करायचा आणि म्हणायचं आणि चिडचिड करायची होय. पिवड्या उठ बाबू, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बाबू. नाही नाही उठ की का पूजा? चल बरं माझ्या संग जिमला. ऐ चल माझ्या संग जिमला. पूजा जिमला चल की माझ्या संग.
जावा नको मला.
तू तू काय बावळट आहे का जरा?
जाऊ.
ते रोज सकाळी 6 वाजता 5:30 वाजता उठून तिकडे जाते व्यायामाला, आणि तू 8-8 वाजता झोपती. मी उठलो की माझं माझं सगळं आवरून मी निघून जातो. तुला तुला कळत नाही का उठायचं, आवरायचं, पोराचा डबा बिबा करायचा?
आहो, गार लागतंय.
सगळ्यांनाच गार लागतंय. थंडीचे दिवस आहेत म्हणल्यावर गारच लागणार की. हा तुला तुला तुझ्या मनाला वाटत नाही का बाबा आपण पण थोडासा व्यायाम करावा, आपलं डेहरकांड 2 किलोमीटर पुढं आलंय, कमी करावा, व्यायाम करावा, सुधरावा, वाटत नाही का? होय ऐ ऐ हम्म? काय म्हणतोय मी?
का हो तुम्ही मागं लागलाय माझ्या सगळ्या सगळ्या?
मग कोणाच्या मागं लागू? हं शेजारच्या बायांना जाऊन उठू का? ओ उठा उठा. हे काय आपण गावाकडे राहतो काय? गावाकडली माणसं तर पहाटे सूर्य उगायच्या आत उठत आता. आणि तू किती वाजल्यात आता? 8 वाजत आले आता. झोप नको तू माझ्या गोष्टीला, तू इग्नोर करते काय? चेष्टा, मी चेष्टा करतोय का तू? मी बिनू माझी चेष्टा करायला. उठ म्हणतोय, आवर म्हणतोय, काम धाम पोरांची भाजी.
हा?
सांग की पप्पाला पिवलंय.
हा, पोरगी सांगा ना मला.
हा,
पिवड्या, माझं काय चुकलं का? माझं काय चुकलं? चुकलं असलं तर हान मम्मीला. पिवड्या, ए बाबू, उठ की. तुझ्यामुळं सगळ्यांना सवय लागली इतक्या उशिरा उशिरा झोपायची. हा, ते घरात पसारा पडलाय, ते पसारा कोण आवरायचा सकाळ सकाळ उठून? कोण? आईने आवरायचा का? मग आई व्यायामावर येऊन तुला उठवते. मी आलो तरी तुझं मग उठलेले असतील. मग जेवायच्या टायमाला दोन दोन भांडे घास. उठकी उठकी उठकी, उठ उठ.
आ!
तू तू चेष्टाच लावली. मी हिला हाणीन बरं का तुझ्या आईला. पिवड्या,
होय, सांगे.
उठकी.
आ, मी उठते. तुम्ही काय करताय?
मग का?
तुम्ही जावा.
कुठं?
माझ मी आवरते.
कुठं जावा? तसं कवा यायचं तवा यावा. हा, किती किती वाजले तिथं? किती वाजले?
अव, तसं तुम्ही घरी असताय कुठं तुम्ही?
हा? वाजले किती? वाजले वाजले किती?
असताय तरी कुठं तुम्ही?
वाजले किती?
किती का वाजा ना?
वाजले किती?
मला नाही कळत.
मग ते तू घड्याळ कळत नाही का तुला?
आहे.
घड्याळच कळत नाही?
अं,
आईच्या गावात. मग तू काय सूर्य बघून उठते काय? काय खिडकीतला उजेड बघून उठते? आता एवढा उजेड पडलाय मग उठाव. किती वाजले सांग बरं.
अं, नाही कळत.
कस काय तुला पूजा, म्हणजे तू काय एवढे पण अडाणीपणा करावं का ग?
आता येत नाही, काय करावं?
मग शिकायचं. कुठली गोष्ट येत नसली तरी शिकायची, त्या पोराला शिकवायची.
हा.
संडे मंडे ट्युजडे अंडे मंडे येतं का तुला?
हो, तसलं येत नाही. तसलं थंडे फंडे.
आईच्या गावात नाही होय, तुझ्या नादाने माझी पोरं पण इडी व्हायची. हा, शिकवचा पोरांना जरा ABCD 1 2 3 क ख ग. हा का रामकृष्ण हरे ओकावनं गेलं सगळं. उठ किला का तू? बस. 10 मिनिटं झालं तुला उठवतो, 10 मिनिटं झालं तुला उठवतोय. उठ मग, जिमला जायचंय का? तर थोडस पाणी गरम करून दे, थोडस काहीतरी हे करून दे, ते करून दे. एवढ्या मी चुकीचं बोलतो का? मी चुकीचं बोलतो का?
ती म्हणाले, ही पप्पाने काय लावलंय सकाळ सकाळ?
हा, मी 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 बाबू, मी जिमला जातो का नाही? तुला यायचं ना व्यायाम करायला यायचंय ना? होय का पिवड्या? मम्मीने व्यायाम केला पाहिजे का नाही? किती ढेरी पुढं आली, असं वाटतं दोन चार लेकर आहेत पोटात. हसते काय
<laughs> हा, लेकर दोन चार म्हणले मला हसायला आलं.
पिवड्या? मी खोटं बोलतो? उठ मम्मीला उठ. तुझ्यामुळे सगळी घाण सवय लागले उठायची.
आता
डोकं खाऊ बरं का तुला, हाणेन बिन खोली लावून हाणेन.
हा, जा जिमला.
जावा जिमला आणि जावा ठिमला. पिहू, चल बाबू जिमला माझ्यासोबत. चल चल, जिमला येते माझ्यासोबत व्यायाम करायला? व्यायाम कसा करतात? बॉडी दाखव तुझी. यो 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 यो, गोळा किती सुजलाय. यो यो यो, चिक चिक चल. ए पूजा, चेष्टा करत नाही. हाय मला रोज खवाती, मलाच म्हणते बायकोचा बैल, मलाच म्हणते बायकोला दापत जा. मी म्हणलं तू उठो जा, म्हणली तुझी बायको का माझी बायको या? हा हसती काय तू? चेष्टाच लावली आहे. हसती काय? हा नाही बाबू, नाही हो माझं पिलू, यो चल माझ्या संग जिमला. हा आपण दोघी जाऊ, आपण दोघी, आपण दोघी, कोण नाही, आपण दोघी.
मी बसू का इथं?
कुठं?
इथं. उचलून घेतलं मला पण घ्या की.
आणि तिथं बसू का तिथं बसू का? उठावर. हा तू उद्यापासून 6 वाजता नको उठू ग, नाही तुला लाटणं घालून हातपाय बांधून तिकडं.
काय करू 6 वाजता उठून?
हा
6 वाजता उठून काय करू?
काय करू म्हणजे लोक काय करतात? अगं ते स्वतःच्या ढेर काढाकडे ध्यान दे जरा, नुसतं सुटत चाले सुमो पैलवानासारखे.
तुम्ही का माझ्या पोटाच्या मागे लागले?
अगं मग तुला तुला समजतं का कसं राहावं, कसं हे करावं? काय लोकांना भेटत नाही, तुला सगळ्या गोष्टी भेटतात, तर तुझं अवघड आहे, खाय नीटनीटकं तुला व्यवस्थित राहता येणार. नवरा एवढा चांगला भेटलाय, सुशिक्षित, सगळ्या गोष्टी सांगणारा, आणि तुझं आपलं चाललंय. एवढं मी चुकीचं बोललो तर हान मम्मीला.
सोडू नको पप्पांना आता पिवळे.
हं? हा तिकडं सगळं आवर बघ. एवढे उतर बाबा, पाणी गरम कर पहिले प्यायला. चल चल तुला उतर उतर, जायचं मला, जायचंय. सोड की मला, हा, सोड. गावात पोरगी आता नाही सोडणार कडे मला.